महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी काय भरीव दिलं? राज्याचे अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या भाषणामध्ये अनुसूचित जाती आणि जमातीसाठी अनुक्रमे बेचाळीस आणि चाळीस टक्के एवढी भरीव वाढ करण्यात आली असे नमूद केले असले तरी हा भरीवपणा नेमका राज्याचे सामाजिक न्याय मंत्री माननीय नामदार संजय शिरसाट यांनी उघड केला की लाडकी बहीण योजनेसाठी समाज कल्याण विभागाचे चार हजार कोटी व आदिवासी विकास विभागाचे तीन हजार कोटी वापरले जाणार. हा अन्याय आहे हे समजून घेतले पाहिजे. एकूणच मागील दहा वर्षाच्या कालखंडामध्ये समाज कल्याण विभागाला स्वतंत्र पूर्णवेळ मंत्री मिळाला नाही, त्यामुळे विभागाची पडझड झाली होती आणि ठराविक कॉन्ट्रॅक्ट धार्जिणा योजना यांच्यावरच खर्च झाला होता. तसेच अखर्चित निधी आणि बऱ्याचशा योजनांमधला बॅकलॉग बाकी आहे हे वास्तव आहे. मात्र अर्थसंकल्पाच्या एकूण तरतुदीनुसार दोन लाख चोपन्न हजार पाचशे साठ कोटी हा नियतव्यय ठेवला होता. त्यापैकी बावीस हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी अनुसूचित जाती उपयोजनेसाठी व एकवीस हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी आदिवासी उपयोजनेसाठी अर्थसंकल्पामध्ये ठेवले आहेत. सदर अनुषंगाने अनुसूचित जाती आणि जमाती हा संविधानिकदृष्ट्या संरक्षित असणाऱ्या समुदायाला त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निधी दिला पाहिजे अशी मार्गदर्शक तत्व असताना सुद्धा एकूण बजेटच्या किमान अनुसूचित जातीला अकरा पूर्णांक सात टक्के व अनुसूचित जमातीला आठ पूर्णांक दोन टक्के निधी देणं अपेक्षित होतं. मात्र सर्वसाधारण दोन्ही विभागाला आठ ते नऊ टक्केपर्यंत निधी देण्यात आलेला आहे. सदर अनुषंगाने खरोखरच अनुसूचित जाती आणि जमाती यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात तरतूद केलेली आहे का व तिची अंमलबजावणी योग्य पद्धतीने होणार आहे का? का मागील दहा वर्षातील दुर्लक्षित पद्धतीने असमतोल अशीच कारवाई होईल का? हे तपासणं व त्यावर आवाज उठवणे आवश्यक आहे. लाडकी बहीण योजनेला निधी कमी पडत असल्यामुळे तुलनात्मकदृष्ट्या जास्त ओरडाओरड न होणारे विभाग म्हणून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य तसेच आदिवासी विकास विभागातून हा निधी घेतला असेल हे तपासणं आवश्यक आहे. सदर अर्थसंकल्पाच्या निमित्ताने काही प्रश्न उपस्थित होतात, ते सोडवणं किंवा त्याच्यावर आवाज उठवणे आवश्यक आहे असं मला वाटतं.
बऱ्याच वेळा स्मारकांच्या घोषणा होत असतात. काही स्मारकांना राज्य शासन निधी देतं, मात्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी मात्र समाज कल्याण विभागाचा निधी वापरला जातो. राज्य शासनाने निश्चितपणानं महापुरुषांच्या स्मारकांना भरीव स्वरूपाचा निधी दिला पाहिजे, कारण की सदर महापुरुषांच्या स्मारकानं महाराष्ट्राची गौरवशाली परंपरा लोकांच्या समोर येणार आहे. मात्र हा निधी देत असताना समाज कल्याण विभागाचा निधी की जो गोरगरीब जनतेच्या योजनांच्यासाठी वापरला जाणार आहे, तो इतर ठिकाणी देणे किंवा दुसऱ्या विभागाला वळवणे टाळायला पाहिजे, असंच एका अभ्यासक व कार्यकर्ता म्हणून मला वाटत आहे. प्रवीण मोरे, रिपब्लिकन सामाजिक कार्यकर्ता, खारघर, नवी मुंबई, दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस.